संपूर्ण देश दहा केंद्रीय कामगार संघटना आणि सर्व शेतकरी संघटनांचं मिळून झालेलं संयुक्त किसान मोर्चा यांच्या वतीनं आंदोलन देशभरात आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मागणी जी आहे की राष्ट्रीय सार्वभौमत्वाचे सार्वभौमत्वाचं रक्षण करा आणि कॉर्पोरेटची लूट थांबवा या ठिकाणी आपल्याला आहे की भारत स्वतंत्र झालेला असतानाही साम्राज्यवादी अमेरिका हा कायम मुडबुड करताना आम्हाला दिसतो पहलवामच्या हल्ल्याच्या वेळी देखील परस्पर ट्रम्पनं जाहीर केलं की या दोघांमध्ये शस्त्रसंधी झाली त्याचा देखील आम्ही निषेध करतो आणि आता भारताच्या सार्वभौमत्वासाठी हस्तक्षेप चालू आहे आज पंचवीस टक्के लावला गेलाय पेनल्टी लावली गेली आ, ला का तर भारतानं रशियाकडनं तेल घेतलं माझं म्हणणं अशा प्रकारचं या अमेरिका जर भारताला झुकवत असेल आणि आमचं पंतप्रधान त्याबद्दल ठाम भूमिका घेत नसतील तर आमचा त्याला विरोध आहे आमचं म्हणणं भारत अमेरिका करार ज्यातून आमच्या शेतकऱ्यांची माती होणार आहे कापूस आयात केल्यानंतर शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळणार नाही आजच मराठवाड्यात नाही संपूर्ण देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात कामगारांची कुठेच किमान वेतन नाही पीएफ नाही सगळा घोटाळा सगळीकडे चालू आहे त्यामुळं आपल्या कायम पाहिजे आणि लूट आज मागणी कोणासाठी केला जातोय बरोबर आहे सगळ्या सुपीत जमिनी या धनधान्यांच्या गळ्यात घशाशी ग... घातल्या जातात आज समृद्धी महामार्गामध्ये केवढा मोठा भ्रष्टाचार आहे परवा मी एक नोटीस पाहिली तर सरकार हुकुमशाही पद्धतीने काम करते समृद्धी महा महिल्यानं नाही दिसायला पाहिजे प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे आज समृद्ध महा समृद्धी महामार्गातील शेतकऱ्यांना ज्या नोटीसी गेल्या पत्रकार म्हणून तुम्ही तपासा जे संमती देतील त्यांना आम्ही एकतीस लाख देऊ आणि जे संमती देणार नाहीत हा कुठला कायदा जे संमती देणार नाही त्यांना पंचवीस लाख देऊ याचा अर्थ लोकांनी आंदोलन केलं नाही पाहिजे आज शेतकरी आत्महत्याचा डेटा जो आहे तो पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्यातला गोळा करावा आणि मग म्हणावं छातीतोकपणे की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी होत आज शेतकरी का आत्महत्या करतोय सोयाबीनला भाव नाही हे जगजैर आहे ते मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना दिसत नाही का आणि त्यामुळे माझं म्हणणं या सगळ्या मुद्द्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे

घेऊन आला तरी त्याचा प्रश्नाची जडक आहेत मुळ काय हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो सरकार बदलायचा निर्णय सर्वसामान्य जनता योग्य वेळी घेतल्याशिवाय राहणार नाही आत्ताच मतांची चोरी उघड झालेली आहे जनतेला कळालं की त्यांना कसं मूर्ख बनवलं जातं आणि येत्या काळात आम्ही कोणी करणार नाही जनता त्यांना धडा शिकवेल